बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध खाऱ्या लोणार सरोवराची पाणी पातळी तब्बल तीन मीटरने वाढली आहे. या वाढीमुळे जैवविविधतेवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त होत असून तज्ज्ञ आणि पर्यावरणप्रेमीमध्ये गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. जगभरात खाऱ्या पाण्यामुळे वेगळं स्थान मिळवलेलं बुलढाणा जिल्ह्यातील LonarSarovar आज गंभीर पर्यावरणीय संकटाच्या छापेखाली आहे. गेल्या काही वर्षापासून सरोवराच्या पाण्याची पातळी हळूहळू वाढत असून यंदा ती तब्बल तीन मीटरने वाढली आहे. ही वाढ सुरुवातीला नैसर्गिक प्रक्रियेचा भाग वाटली असली तरी आता सरोवरातील जैवविविधतेवर त्यांचे दुष्परिणाम दिसू लागले आहेत. ही वाढ सुरुवातीला नैसर्गिक प्रक्रियेचा भाग वाटली असली तरी आता सरोवरातील जैवविविधतेवर त्यांचे दुष्परिणाम दिसू लागले आहेत. पाणी पातळीवर बदलामुळे शैवाळ, सूक्ष्मजीव तसेच सरोवरातील विशेष खनिज तत्वावर परिणाम होत असल्याचे तज्ज्ञ सांगतात. परिणामी येथे वास्तव्य करणाऱ्या काही दुर्मिळ पक्ष्याचे अस्तित्व आणि इतर नैसर्गिक चक्र धोक्यात आले आहेत. पर्यावरणप्रेमीचे म्हणणे आहे की गेल्या काही वर्षापासून लोणार शहरातील सांडपाणी थेट सरोवरात जात असल्याने ही समस्या अधिकच गंभीर होत आहे. पाण्यातील रासायनिक संतुलन बिघडल्यामुळे सरोवराची नैसर्गिक रचना धोक्यात आली आहे. वन्यजीव विभाग आणि संबंधित तज्ज्ञांनी या परिस्थितीचा तपास सुरू केला असून दीर्घकालीन उपाययोजनांची गरज व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमी यांनी याबाबत प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. LonarSarovar हे केवळ बुलढाणा जिल्ह्याचंच नव्हे तर जगाचं वैश्विक वैभव आहे. त्यामुळे त्यांच्या संरक्षणासाठी गंभीर प्रयत्न होणे आवश्यक असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे.